अर्ज दाखल केला होता, मात्र आपण अ, उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. काय नेमकं घडामोडी घडल्या दोन दिवसामध्ये, कशामुळे आपण अर्ज मागे घेतलेला आहे?
अ, काँग्रेस आणि वंचित अ, यांची युती अ, युती जी आहे ती अ, तुटलेली आहे. अ, त्यांच्याकडनं जो आम्हाला पाठिंबा पाहिजे होता तो आम्हाला भेटलेला नाही आहे. आणि अ, माझ्या या गोष्टी तर सगळ्या वरिष्ठांनी सांगितल्या आहेत समजून, पण माझं जे अ, ध्येय होतं, माझं जे व्हिजन होतं, बुलढाणा शहर म्हणजे त्यातील ज्या समस्या आहेत आणि भविष्यकाळात येणारी जी गरज आहे त्यामध्ये जे मला बदल करायचे आहेत ते मी आता अ, पूजाताई यांच्याकडनं मी त्यांची अपेक्षा करते आणि मी त्यांना अ, जाहीर सपोर्ट करते.
रिटेक करू, ओके करू.
पाठिंबा मध्ये ज्या घडामोडी चालू आहे त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली होती आणि अ, त्यामुळे मी अर्ज फॉर्म भरलेला होता, ए बी फॉर्म भरलेला होता आणि आज ती अ, युती तोडण्यात आलेली आहे आणि अ, मला विड्रॉल करायस भाग पाडलेले आहे. त्यामुळे मी अ, काँग्रेस अ, पक्ष जो आहे तो या वारंवार आम्ही प्रयत्न देखील केले त्यांच्यासोबत युती करण्यासाठी, पण ते आमच्यासोबत आले नाही. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याचा अपमान झालेला आहे. अ, त्यामुळे मी आज अ, अ, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत पूजाताई अ, गायकवाड यांना आज मी माझे समर्थन देत आहे. जे अ, आमचे जे मागासवर्गीय आहेत, जे आमचे सगळे समर्थक आहेत, ते पूर्ण पूजाताई यांना पाठिंबा देतात.
Okay okay.